नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कशाचा वाढणार या ठिकाणी बाजार भाव, सोयाबीन की मग कापूस? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कशाचा वाढणार या ठिकाणी बाजार भाव, सोयाबीन की मग कापूस? हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारत वर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कशाचा भाव या ठिकाणी वाढणार, सोयाबीन की मग कापूस? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की सोयाबीन की मग कापूस, अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कशाचा वाढणार या ठिकाणी बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी मार्च महिन्यामध्ये देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजार भाव कसा राहणार, मार्च महिन्यामध्ये कापसाचा बाजार भाव कसा राहणार, कोणत्या कोणत्या घडामोडी घडू शकणार की ज्यामुळे आपल्याला मार्च महिन्यात मग सोयाबीनचा का मग मार्च महिन्यात कापसाचा कशाचा भाव वाढताना दिसणार आहे, सोयाबीनचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री 100% कमी होणार आहे, पण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा सप्लाय म्हणजे पुरवठा वाढणार आहे. त्यामुळे मागणी आणि पुरवठ्यामध्ये जागतिक स्तरावरती जास्त फरक पडणार नाही. म्हणून सोयाबीनच्या बाजार भावात मार्च महिन्यामध्ये आपणा 100 ते 200 ची तेजी अथवा 100 ते 200 ची मंदी दिसणार आहे. याचा अर्थ लक्षात घ्या की सोयाबीनचा बाजारभाव हा मार्च महिन्यात 4200 ते 4700 च्या दरम्यान राहणार आहे. जर कापसाच्या बाजारभावाचा विचार केला तर देशातून कापसाची निर्यात प्रचंड वाढण्याची शक्यता आहे. ही निर्यात मार्च महिन्यात वाढणार, त्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि कापसाची बाजारभाव पातळी सुरुवातीला 7500 पार आणि अनुकूल परिस्थितीमध्ये जर 8000 पार पोहोचली तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग सोयाबीन आणि कापूस या दोघांचाही विचार केला तर सोयाबीनपेक्षा कापसाचा बाजारभाव मार्च महिन्यात वाढण्याची शक्यता जास्त दिसत आहे. तरी देखील सोयाबीन आणि कापूस याच्यामध्ये तुमच्या मनासारखी तेजी आली तर प्रत्येक तेजीमध्ये जर आपण टप्प्याटप्प्यानं केली सोयाबीन आणि कापसाची विक्री तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन आणि कापूस यांचा भाव कसा राहील याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप.